दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकची ठाकरे गटाची उमेदवारी राजाभाऊ वाजे यांना जाहीर झाल्यानंतर पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी राजाभाऊ वाजे मातोश्रीवर दाखल झालेत. राजाभाऊ वाजे व सुधाकर बडगुजर हे पदाधिकाऱ्यांसोबत उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी मातोश्रीवर पोहोचलेत. दरम्यान मशाल घेऊन आम्ही लढणार आहोत आणि जिंकणार आहोत असा विश्वास राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केलाय. याचबरोबर विजय करंजकर यांना डावलून राजाभाऊ वाजे यांना ठाकरे गटाची उमेदवारी मिळाल्याने करंजकर नाराज आहेत. यावर त्यांची नाराजी दूर होईल असा विश्वास देखील राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केलाय.
मशाल घेऊन आम्ही लढणार आहोत आणि जिंकणार आहोत.
करंजकरांना काही मनातली गोष्ट सांगायची आहे का?
आम्ही जे बोलायचं असेल ते समक्ष बोलू ना.
कुठेतरी नाशिकमध्ये मराठा ओबीसी यांच्यामधला संघर्ष सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो.
असं कुठेही नाहीये,
भुजबळांच्या नावामुळे ही चर्चा पुन्हा एकदा समोर आली.
असं कुठेही नाहीये. आम्ही आजपर्यंत सर्वांनी मिळून जे राजकारण आणि समाजकारण केलंय ते सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं केलेलं असल्यामुळे आम्हाला वाटतं त्याच्यात काही अडचण येणार.
त्यांच्या नाराजीचा तुम्हाला फटका बसणार नाही असं वाटतंय?
मी असं म्हटलो नाही, परंतु त्यांची नाराजी दूर होईल एवढं मी सांगू शकतो.
Bureau report, Daksh news, Nashik.